इचलकरंजीत मुसळधार पावसाची हजेरी, नागरिकांना दिलासा, वाहतुकीवर परिणाम. इचलकरंजी. उन्हाळ्याच्या तीव्र उष्णतेने त्रस्त झालेल्या इचलकरंजीकरांना मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास झालेल्या जोरदार पावसामुळे दिलासा मिळाला. सायंकाळी 6 वाजल्यानंतर शहरात वाऱ्याचा जोर वाढत गेला आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. पावसाच्या जोरामुळे शहरातील अनेक भागामध्ये झाडांच्या फांद्या तुटून रस्त्यावर कोसळल्या. काही ठिकाणी मोठ्या झाडांचे ढंपी पडल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे काही भागात वाहतुकीवर परिणाम झाला. वाऱ्याचा वेग आणि विजांचा कडकडाट लक्षात घेता MSEBकडून काही भागात खबरदारी म्हणून वीज पुरवठा तात्पुरता खंडित करण्यात आला. पावसामुळे अचानक गारवा निर्माण झाल्याने नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी पावसाच्या वेळी आणि नंतर कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांना अडथळ्यांचा सामना करावा लागला. हवामान विभागाकडून येत्या काही दिवसात अशा स्वरूपाचा हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.